नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संकेत खडसे आपल्या सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर आपला पहिला प्रश्न होणार, कोणत्या मंत्रालयाने अलीकडेच Montreal Protocol Advancing Climate Action या थीमवर संवाद आयोजित केला आहे? तर हा केला आहे पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने. माहिती बघूया. 30व्या जागतिक ओझोन दिनापूर्वी पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने एक संवाद आयोजित केला होता. Montreal Protocol Advancing Climate Action ही थीम होती. मॉन्ट्रियल प्रोटोकॉल हा ओझोन कमी करणारे पदार्थ कमी करून ओझोन थराचे संरक्षण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय करार आहेत. पर्यावरण सचिव लीना नंदन यांनी सहयोगी प्रयत्नांमुळे मॉन्ट्रियल प्रोटोकॉल वचनबद्धता पूर्ण करण्यात भारताच्या यशावर प्रकाश टाकला. युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम इंडियाच्या निवासी प्रतिनिधी अँजेला लुसिगी यांनी हायड्रोफ्लोरोकार्बन्स कमी करण्याच्या भारताच्या नेतृत्वाची प्रशंसा केली. 16 सप्टेंबर रोजी जागतिक ओझोन दिवस साजरा केला जाणार आहे. अलीकडे 20वी Maritime State Development Council MSDC बैठक कुठे झाली? तर ही झाली गोवामध्ये. तर गोव्यातील 20वी Maritime State Development Council MSDC भारताच्या सागरी क्षेत्रासाठी प्रमुख परिणामांसह संपन्न झाली. केंद्र सरकार, राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील 80हून अधिक गंभीर समस्यांचे निराकरण करण्यात आले. बंदर आधुनिकीकरण, कनेक्टिव्हिटी, अनुपालन, सागरी पर्यटन, नेव्हिगेशन, टिकाऊपणा आणि बंदर सुरक्षा यावर चर्चा झाली. संकटग्रस्त जहाजांसाठी आश्रयस्थान तयार करणे आणि बंदरांवर किरणोत्सर्गी शोध उपकरणे बसवणे यासारखी नवीन आव्हाने हाताळण्यात आली. सुधारित कामाच्या परिस्थितीत नाविकांना आवश्यक कामगार म्हणून ओळखले गेले. स्पर्धा चालविण्यासाठी राज्य आणि बंदर रँकिंग सिस्टीमवर चर्चा करण्यात आली. केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी धोरण संरेखन आणि बिगर प्रमुख बंदरांच्या वाढीमध्ये MSDCच्या भूमिकेवर प्रकाश टाकला. स्टेकहोल्डर्स आणि प्राधिकरणांमधील संवाद सुधारण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने अलीकडे जनसुनवाई पोर्टल सुरू केले? तर ते सुरू केले वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने. तर वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने जनसुनवाई पोर्टल लॉन्च केले. वाणिज्य विभागाचे एक ऑनलाईन व्यासपीठ आहे.
व्यापार आणि उद्योग समस्यांचे निराकरण करण्यासाठी थेट आणि पारदर्शक चॅनल प्रदान करून स्टेकहोल्डर्स आणि प्राधिकरणांमधील संवाद सुधारणे हे पोर्टलचे उद्दिष्ट आहे. हे लोकांना कार्यालयीन भेटींची गरज दूर करून ऑनलाइन तक्रारी दाखल करण्यास अनुमती देते. पोर्टल समस्यांचे निराकरण सुलभ करून वाणिज्य आणि व्यवसाय क्षेत्राला चालना देण्यास मदत करेल. हे Directorate General of Foreign Trade DGFT, Tea Board, Coffee Board, Spice Board, Rubber Board आणि APEDA सारख्या अनेक विभागांमध्ये प्रवेशयोग्य आहे. अलीकडे कोणता देश ब्रिक्स न्यू डेव्हलपमेंट बँकेचा NDB नवीन सदस्य झाला? तर अल्जेरिया हा नवीन सदस्य झाला. अल्जेरिया अलीकडेच ब्रिक्स न्यू डेव्हलपमेंट बँकेचा NDB नवीन सदस्य बनला आहे. त्याला सप्टेंबर 2024मध्ये अधिकृतपणे सदस्यत्वाचा दर्जा मिळाला आहे. अल्जेरियापूर्वी बांगलादेश, संयुक्त अरब अमिराती, उरुग्वे आणि इजिप्तसारखे देश देखील NDBमध्ये सामील झाले होते. न्यू डेव्हलपमेंट पेमेंट बँक ही ब्रिक्स राष्ट्रांनी ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका स्थापन केलेली बहुपक्षीय विकास बँक आहे. इरुला जमात अलीकडेच बातम्यांमध्ये दिसली. प्रामुख्याने कोणत्या राज्यात राहतात? तर ही जमात तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटकमध्ये राहतात. चेन्नईजवळील इरुला आदिवासींनी चालवलेल्या इरुला स्नेक कॅचर्स इंडस्ट्रियल कोऑपरेटिव्ह सोसायटीला अनिश्चित भविष्याचा सामना करावा लागतो. इरुला हे भारतातील सर्वात जुने स्थानिक समुदाय आहेत आणि त्यांना विशेषतः असुरक्षित आदिवासी गट PVTG म्हणून वर्गीकृत केले जाते. ते प्रामुख्याने तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटकमध्ये राहतात आणि तामिळ आणि कन्नडशी संबंधित इरुला भाषा बोलतात. इरुला हे देवतावादी आहेत, ज्यांची मुख्य देवता कन्नियम्मा कोब्राशी संबंधित आहे. शिकार, हर्बल औषध आणि साप पकडण्यात पारंपरिकपणे कुशल, ते साप बचाव आणि विष काढण्यात तज्ज्ञ आहेत. त्यांची सहकारी 80% विष भारतात सापविरोधी विष तयार करण्यासाठी वापरतात. अलीकडेच कोणत्या भारतीय खेळाडूने एशियन कॅडेट ज्युडो चॅम्पियनशिपमध्ये रौप्य पदक जिंकले? त्याचं उत्तर आहे हिमांशी टोकस. तर बघूया, हिमांशी टोकसने आशियाई कॅडेट आणि ज्युनियर ज्युडो चॅम्पियनशिपमध्ये रौप्य पदक जिंकले. दक्षिण कोरियातील मुंगयाँग येथे हा कार्यक्रम झाला. हिमांशीने महिलांच्या 63 किलो वजनी गटात भाग घेतला. ती 19 वर्षाची आहे आणि खेलो भारत कार्यक्रमाचा भाग आहे. या स्पर्धेत भारतातून 12 सदस्य सहभागी झाले होते. मुंगयाँग व्यायामशाळेत कार्यक्रमाचा समारोप झाला.
अलीकडेच सातवा राष्ट्रीय पोषण माह कोठे सुरू करण्यात आला? तर तो सुरू केला गांधीनगर, गुजरातमध्ये. पौष्टिक जागरूकता आणि कल्याण यावर लक्ष केंद्रित करून गुजरातमधील गांधीनगर येथील महात्मा मंदिरात 1 सप्टेंबरपासून सातव्या राष्ट्रीय पोषण माहाला सुरुवात झाली. केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल आणि इतर अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. दिवसाची सुरुवात एक पेड माँ के नाम या देशव्यापी वृक्षारोपण मोहिमेने सुरू झाली, जे पोषण आणि पर्यावरणीय टिकाऊपणाला प्रोत्साहन देते. केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी पोषण 2.0 च्या स्तंभांची रूपरेषा सांगितली. सुशासन, अभिसरण, क्षमता निर्माण आणि समुदायाचा सहभाग. मातांना पोषण टोपल्यांचे वाटप करण्यात आले. तसेच वहली दिकरी योजना यांसारख्या योजनांवर प्रकाश टाकण्यात आला. ही मोहीम सुपोषित भारत च्या व्हिजनला पाठिंबा देणारी, ॲनिमिया, वाढीचे निरीक्षण आणि पूरक आहार यासारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करेल. अलीकडे जिल्हा न्यायपालिकेची राष्ट्रीय परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ती नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर 2024 रोजी नवी दिल्ली येथे जिल्हा न्यायपालिकेची 2 दिवसीय राष्ट्रीय परिषद आयोजित केली होती. परिषदेचे उद्घाटन भारत मंडपम येथे झाले, जेथे सर्वोच्च न्यायालयाच्या 75 वर्षांच्या स्मरणार्थ एक नाणे आणि टपाल तिकीट जारी करण्यात आले. या कार्यक्रमात सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील जिल्हा न्यायव्यवस्थेतील 800हून अधिक सहभागींनी सहा सत्रे उपस्थित होते. आणि न्यायपालिकेतील पायाभूत सुविधा, सुलभता आणि सर्वसमावेशकता सुधारणे, न्यायिक सुरक्षा, केस मॅनेजमेंट स्ट्रॅटर्जी आणि न्यायिक प्रशिक्षण कार्यक्रम वाढवणे यावर सत्रे लक्ष केंद्रित करतात. या परिषदेत उच्च न्यायालय जिल्हा न्यायव्यवस्थेच्या गरजांना अधिक चांगल्या प्रकारे कशी मदत करू शकतात यावर चर्चा करण्यात आली. कोणत्या राज्य सरकारने अलीकडे सामग्रीचे नियमन करण्यासाठी प्रभावकांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि सरकारी उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी नवीन डिजिटल धोरणा मंजूर केली आहे? तर उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेश मंत्रिमंडळाने फेसबुक, एक्स, इंस्टाग्राम आणि यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवरील सामग्रीचे नियमन करण्यासाठी नवीन सोशल मीडिया धोरणाला मंजुरी दिली. सोशल मीडियावर प्रभाव पाडणारे सरकारी योजनांचा प्रचार करून दरमहा 8 लाखपर्यंत कमाई करू शकतात. राज्यातील रहिवासी आणि इतरत्र राहणाऱ्यांसाठी नोकरीची संधी निर्माण करणे हे धोरणाचे उद्दिष्ट आहे.
पेआउटसाठी अनुयायांवर आधारित प्लॅटफॉर्म चार श्रेणींमध्ये विभागले गेले आहेत. प्लॅटफॉर्म आणि सामग्री प्रकारानुसार कमाल मासिक पेआउट 2 लाख ते 8 लाखपर्यंत असते. व्ही फॉर्म नावाची डिजिटल एजन्सी सरकारी जाहिरातींचे व्यवस्थापन करेल. धोरणांमध्ये आक्षेपार्ह सामग्री हाताळणे, देशविरोधी, समाजविरोधी, बनावट बातम्या किंवा भडकाऊ पोस्ट यांना लक्ष्य करणे यासाठी मार्गदर्शक तत्त्वे समाविष्ट आहेत. कोणत्या भारतीय खेळाडूने 2024 पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये 200 मीटर शर्यतीत भारताचे पहिले कांस्यपदक जिंकून इतिहास रचला? प्रीती पाल यांनी. पॅरिस पॅराऑलिम्पिक 2024मध्ये ट्रॅक आणि फील्ड इव्हेंटमध्ये दोन पॅराऑलिम्पिक पदके जिंकणारी प्रीती पाल पहिली भारतीय महिला ठरली. तिने महिलांच्या 200 मीटर T35 वर्गात 30.01 सेकंदाच्या वैयक्तिक सर्वोत्तम वेळेसह कांस्यपदक जिंकले. याआधी तिने याच स्पर्धेत 100 मीटर T35 वर्गात आणखी एक कांस्य मिळवले होते. तिला अनुक्रमे सुवर्ण आणि रौप्य पदक जिंकणाऱ्या चीनच्या झिया झाऊ आणि गुओ कियानकियान यांनी मागे टाकले. पॅराऑलिम्पिक आणि ऑलिम्पिकमधील भारतीय महिलांसाठी तिचे यश ऐतिहासिक क्षण आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आजची माहिती आवडली असेल व तुम्ही आज काही नवीन शिकले असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.